अंगावनी गाडी गेली तरी काय होणार नाही, परंतु बसला बिसला सुटला. गट क्रमांक या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये या ठिकाणी गाड्या पळतायत तीन. तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी फायनल साठी पात्र? जिगरबाज बैलानी त्यावरती बसताना मर्दानी जॉकी आड्याल्या कडेला सातारी चकडी आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं. गट क्रमांक तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पालीगाडी कुमारी राया अमलभाऊ चिने पात्रे सिन्नर यांचा घरचा असाच सिन्नर या गाडीचा एक नंबर आला. विजयी बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. राया अमोलभाऊ चिने पात्रे सिन्नरकरांचा घरचा असाच हरण्या आणि पिस्तो. सुंदर गाडी पाली. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. वळवा चला, चार लावून घ्या.